Vithabai Shivram Avhad. Share करा, लाईक करा, सरप्राईज करा. मी गाणं म्हणते हनुमानाचं. 12 वर्ष तप केलं अंजनी नारीन, चैत्र पुनवाच्या दिवशी पिंड टाकीला घारीन, आग त्या घारीन पिंड टाकीला घारीन. 12 वर्ष तप केलं डोळ्याई लावून, आली गिरजा वाळाया एवढी बिलीन वाहून, आग त्या वाहून एवढी बिलीन वाहून. 12 वर्ष तपांजनी सरस्वती, पहिल्या पिंडाचे जलमले मारवती, मारवती जलमले मारवती. राम लक्ष्मण दोघीचे दोघ जण, अंजनी माताचा हनुमान पैलवान, पैलवान हनुमान पैलवान. 12 वर्ष तप केला अंजनी नारीन, पुनवाच्या दिवशी पिंड टाकीला घारीन, अग त्या घारीन पिंड टाकीला घारीन.